देव म्हणतात, बाळा, देवाची प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस. ज्याची तू आशा सोडलीस ते अचानक तुझ्यासमोर येणार आहे. होय बाळा, तुझ्यासाठी देवाने शक्तिशाली आशीर्वाद पाठवले आहे. आजचे आशीर्वाद तू कृपया करून गमावू नकोस. त्यासाठी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होणार आहे. तुझ्या विजयाची तारीख जवळ आली आहे. फक्त हा ऑनलाईन संदेश नाही तर तुझ्यासाठी चमत्कार असणार आहे. जो ऐकेल त्याचं नशीब उजळून निघेल. आज कोणत्याही क्षणी आनंदाची बातमी तुला मिळेल. तुझ्या प्रचंड भयंकर दुःखाचा आता शेवट होणार आहे. देवाची आज्ञा आहे की तू हा संदेश ऐकावा. देवाची आज्ञा मोडून तू पुढे जाऊ नकोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक तुम्हाला भाव देत नाही तुमचे तळवे चाटू लागतील. फक्त काही गोष्टी तुम्ही करायला पाहिजे. सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जशास तसे वागा. दुसरी गोष्ट ती म्हणजे संयम ठेवा आणि तिसरी म्हणजे योग्य ते प्रत्युत्तर द्या. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला भाव देत नाहीत, तुम्हाला नेहमी नजरअंदाज करतात. कारण कोणतंही असू द्या, जे लोक तुम्हाला किंमत देत नाही तुम्हाला त्यांच्यापेक्षा कमी समजतात. थोडक्यात तुमचा अपमान करायला देखील ते मागे पुढे पाहत नाहीत. अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आलेली असते. आज आपण काही गोष्टी अशा पाहणार आहोत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात अंमलात आणल्या तर हेच लोक तुम्हाला भाव द्यायला लागतील, तुमच्या मागे पुढे करतील. फक्त तुम्ही हा संदेश अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. सर्वात पहिली म्हणजे तुम्ही जशास तसे वागायला पाहिजे. समोरचा तुमच्याशी जसा वागतो अगदी त्याचप्रमाणे तुम्ही त्याच्याशी वागा. तुमचा कॉल उचलत नाही तर तुम्ही देखील त्याचा कॉल उचलू नका. मी तुमचा मित्र जर व्हॉट्सअप मेसेज पाहून देखील रिप्लाय करत नसेल तर तुम्ही देखील त्याचा मेसेज पहा, तुम्ही देखील त्याला रिप्लाय करू नका. म्हणजे काय तर तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्ही देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करा, तुम्ही देखील त्याच्याकडे निग्लेक्ट करा. तुम्ही त्याच्याबरोबर असे वागल्याने तो कदाचित नक्कीच त्याला वाईट वाटेल, गोंधळून जाईल, तो तुमच्यावर रागवेल सुद्धा आणि तो तुम्हाला विचारेल की तू चुकीचे वागत आहे, तू वागत होता ते बरोबर आणि मी तुझ्यासोबत वागत आहे ते चुकीचे, असे जर तुम्ही त्याला सांगितले तर त्याला त्याची चूक समजेल आणि तुम्ही तुमची पहिली पायरी यशस्वीरित्या पार केलेली असेल. दुसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे संयम ठेवणे. तुम्ही जशास तसे उत्तर जर दिले तर असे करत असताना तुम्हाला कदाचित गिल्टी वाटेल की तुम्ही त्याच्याशी चुकीचं करत आहात. कदाचित तुम्ही एकटे पडाल, थोडे दिवस एकटे राहाल. चार चौकात राहून अपमानास्पद जीवन जगण्यापेक्षा काही दिवस एकट्यानेच कधीही राहणे कधीही चांगले नाही का? सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा.
संयम ठेवा. संयम ठेवणे खूप गरजेचे आहे. तो तुमच्याशी कसे वागत होता हे लक्षात ठेवा आणि संयम ठेवा, पेशन्स ठेवा. तुम्हाला कमी लेखणाऱ्याला, तुम्हाला काडीचा देखील भाव न देणाऱ्याला तुमची किंमत दाखवून देण्यासाठी आता फक्त एकच पायरी शिल्लक राहिली आहे, म्हणून गिल्टी वाटून घेऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही योग्य प्रत्युत्तर हे तू चुकीचे वागतो आहेस जेव्हा समोरचा तुम्हाला असे म्हणेल तेव्हा तुम्ही इतकेच म्हणा की नाही रे, तू हा तुझा हा गैरसमज आहे, तुझ्याकडे मी दुर्लक्ष करत आहे, खरं तर मी आजकाल कामात खूपच जास्त बिझी झालो आहे, बाकीच्या कामासाठी मला आजकाल अजिबातच वेळ मिळत नाही. तुम्ही एवढे जरी त्याला बोलले तर त्याला त्याची चूक नक्कीच समजेल. तू जसे समजतो तसे काही नाही, इतर सर्व गोष्टींसाठी ह्या दोन शब्दात सर्व काही आले. जो व्यक्ती इतर गोष्टींमध्ये तुमचा अपमान करत होता त्याचा समावेश ह्या दोन गोष्टींमध्ये केला जातो. त्यासाठी तुमच्या मनात आता काहीही किंमत शिल्लक राहणार नाही त्या त्याच्याविषयी हे त्याला समजून जाईल आणि हे तुम्ही त्याच्या एका वाक्यात सांगून द्या. नक्कीच तुम्हाला त्या त्याच्यापासून सुटका मिळेल आणि त्यालाही त्या गोष्टीचा पश्चाताप होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझी सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. बरे केलेस तू हा संदेश दुर्लक्ष केला नाहीस ते. तुला आयुष्यात कितीतरी संकटे आली असतील, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस बाळा तोपर्यंत तुला घाबरायचे काहीही कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहे लेकरा, सध्या तू खूप गोष्टी मनात ठेवून सर्व काही त्रास दुःख सहन करत आहेस, कष्ट सहन करत आहेस, पण बाळा माझ्यावरती विश्वास ठेव, लवकरच सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा, भाग्यवंत ठराल. जर का तुम्ही काहीही कष्ट मेहनत न करता स्वामीजवळ प्रार्थना करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो खूप कष्ट करत असतो असे स्वामी म्हणतात. तुम्ही आजपर्यंत खूप कष्ट केले आहे लेकरा, ते मी पाहिले आहे. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला सुद्धा आहात, पण आता तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याची तयारी मी करत आहे. आता तुम्ही रडायचे नाही, आता रडतील ते ज्यांनी तुम्हाला दुःख यातना त्रास दिलेला आहे, त्यांची वेळ आता रडण्याची आहे. आता पुढे जायचे आहे बाळा, तर चुकीच्या मार्गावर तू जाऊ नकोस.
कष्टाने कमवलेल्या पैशावर आणि देवावर विश्वास ठेवा. देवावर श्रद्धा असेल तर गोंधळात देखील मार्ग निघतोच. कितीही वाईट वेळ असू दे, कितीही खडतर प्रवास असू दे, त्यातून नक्कीच मार्ग निघणार, कारण स्वामी आपल्या पाठीशी असतात. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, जेणे की तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा अरे वाईट वेळ कधीच सांगून येत नाही, पण खूप काही मोठं आपल्या आयुष्यात धडा देऊन जाते, शिकवून जाते. माणूस वाईट होतो जेव्हा तो स्वतःला इतरांपेक्षा चांगला समजू लागतो. काही मिळाले की तो स्वतःच्या नशिबाला नावाजतो आणि काही वाईट झाले की तो देवाला टोमणा देत असतो, देवाला नाव ठेवत असतो. आज हा स्वामी आईचा दरबार आहे. इथे कोणी श्रेष्ठ ना कोणी कमी, कोणी श्रीमंत ना कोणी गरीब. स्वामी आईच्या दरबारात सर्व लेकरे ही सारखेच असतात. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामी माऊलीवरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. राजाधिराज योगीराज असे टाईप देखील करा आणि हा व्हिडिओ अशा एका व्यक्तीला शेअर करा जेणे की त्याचं आयुष्य हा संदेश ऐकून बदलेल आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, भाग्यवंत ठराल. सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. जो स्वामी भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.